मनी होती कर्तव्याची जाणीव, कधी न दिसला मोठेपणा, चेहरा होता सदा हसरा, सर्वांनाच होता प्रिय न्यारा. पुन्हा लाभेल का अशी दिव्यमूर्ती, पुनर्जन्म घ्यावा आमच्यासाठी, हीच आमची प्रार्थना. स्वर्गीय विजय धोंडीराम चव्हाण यांच्या नवव्या पुण्यस्मरणानिमित्त अभिवादन. अभिवादक चव्हाण परिवार, अंबेजोगाई. अंबाजोगाई नगर परिषदेच्या स्वच्छता विभागात नेमके सफाई कामगार किती व कोण काम करतात? निम्म्यापेक्षा जास्त कागदोपत्री नावे लावून लाखो रुपयाचा खर्च दाखवला जातो असा आरोप होत आहे. काल नगर परिषदेच्या सी ओ माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यासंदर्भात शिष्टमंडळ भेटले. यावेळी सफाई कामगाराच्या वतीने प्रहार संघटनेचे नेते अशोकराव गंडले हे सुद्धा या चर्चेमध्ये सहभागी झाले होते. त्यावेळी त्यांनी सुद्धा हाच मुद्दा उपस्थित केला की आमचे कामगार कामगार कामे करतात, मात्र अनेकजण काम न करता खात्यावर पगारी घेतल्या जातात, त्यामुळे पगारीचा आकडा मोठा झाला आहे. आमच्या पगारीचा प्रश्न निर्माण होत असल्याने आम्ही आमचे आधार कार्डासह तुमच्याकडे नावे देतो. कोण काम न करता पगार उचलतो, प्रशासनाने चौकशी करावी. हाच मुद्दा धरून माजी नगराध्यक्ष पापा मोदी यांनी सुद्धा सी ओ यांनी खात्री करून अशा बोगस मजुरांच्या नावे कोणी नगर परिषदेची लूट करत असेल तर खपवून घेतली जाणार नाही. सी ओ कामगारांची पडताळणी करतात की नाही हे पाहावे लागेल. प्रहार संघटनेचे सीओना दिलेल्या अर्जासोबत सफाई कामगारांची यादी जोडली. त्यात नंदा कांबळे, सुशील सरवदे, सुनीता टिंगरे, कांताबाई गायकवाड, वर्षा शिंदे, सुशीला ढगे, निर्मला गायकवाड, शिल्पा रंदवे, सरिता उदारे, उषा शिंदे, कौशल्या बनसोडे, मंदाबाई गायकवाड, स्वाती सुरवसे, सय्यद खदीर, संतोष जोगदंड, अमोल लांडगे, श्रीकांत जोगदंड, शुभम जोगदंड, श्याम जोगदंड, बालासाहेब जोगदंड, आकाश जोगदंड, राजेंद्र सोनोने, कुणाल जोगदंड, विशाल नरसिंगे, नरेश आवाडे, अनिकेत कांबळे, राम चव्हाण, छाया छाया आवाडे, दत्ता लोंढे, प्रदीप घनगाव, अंकुश वाघमारे, प्रशांत घनगाव, मनोज शिंदे, अजय होके, प्रकाश बुक्तर, विलास काकडे, अविनाश जोगदंड, मारुती कांबळे, नितीन गायकवाड, अमित सोनोने, सुदाम पोटभरे, तुषार मस्के, अशोक मस्के, मुकरम शेख, नागनाथ शेंगुळे, मनोज चव्हाण, महादेव समुकराव, प्रवीण जाधव, नितीन गायकवाड, नारायण होके, गणेश होके, श्याम भालेकर, सुनील जोगदंड, सुमित बडे, रमेश भालेकर, किसन देडे, राहुल जोगदंड, विजय ओहाळ, गौतम सरवदे, राजाभाऊ सोनवणे आदींच्या नावाचा समावेश असल्याचे म्हटले आहे. अंबेजोगाई नगर परिषदेचे दुसरे वैशिष्ट्य असे की तक्रार कोणीही करो, आज पावे तो कोणाचीही प्रशासनाने चौकशी केली नाही. त्यामुळे कागदोपत्री असणाऱ्या सफाई कामगाराची सी ओ याच चौकशी करू शकतात. त्यांनी केली तर नगर परिषदेवरील बिनकामाचा आर्थिक बोजा कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरे महत्त्वाचे, स्वच्छता करणारा कंत्राटदार अंबेजोगाईत येत नसेल तर एस आर टी आर रुग्णालय परिसराची स्वच्छता करून या परिसराचा कायापालट करणाऱ्या बी व्ही जी कंपनीला अंबेजोगाई नगर परिषद प्रशासनाने शहराच्या स्वच्छतेचे कंत्राट दिले तर स्वच्छता कमी खर्चात होईल. निर्णय नगर परिषद प्रशासनाने घ्यायचा आहे. बघूया सी ओ प्रियांका टोंगे मॅडम या कागदोपत्री असणाऱ्या सफाई कामगारासंदर्भात काय निर्णय घेतात की याकडे डोळेझाक करतात.